लोणंदहून पुढे आल्यानंतर अगदी महाबळेश्वराच्या पायथ्याशी एक साधारणतः 60 ते 65 किलोमीटर अंतरावर घाट सुरू झालेला आहे आणि आपण बघू शकता की वाहनाची रहदारी जी आहे ती जास्त दिसत आहे, कारण आज रविवार पण आहे.
रविवारी रीती.
आणि हा पूर्ण घाटाचा प्रदेश आपण या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारचे जे हे सह्याद्री पर्वतरांगा आहेत, जे की आपण भूगोलामध्ये किंवा शाळेमध्ये भूगोलच्या विषयामध्ये नेहमी आपण शिकत आलेलो आहोत किंवा आपण ऐकत आलेलो आहोत की सह्याद्री पर्वतरांगा. आणि ही सह्याद्री पर्वत शृंखला जी आहे इथून सुरू झालेली आहे. आणि <clears throat> रस्ता चांगलाच आहे, परंतु वाहनं फार वेगाने आणि जे लोक नेहमीचे आहेत ते फ्लुएंटली ती गाड्या चालवतात, परंतु आपण ह्या भागामध्ये फार जास्त येत नाही, त्यामुळे गाडीची काळजीपूर्वक चालवणं गरजेचं आहे. डोंगर तुम्ही समोर बघू शकता, एकदम उंच डोंगर आहे आणि
ते वाहनं चाललेले.
वाहनं जी आहेत मुंग्यांसारखी वाहनं एका रांगेमध्ये या ठिकाणी चाललेली आहे. त्यामुळे एक निसर्गरम्य वातावरण आणि खरं बघितलं तर आनंद देणारा सुद्धा तेवढंच आहे. मनशांती, ज्याला आपण म्हणतो पीस ऑफ माइंड, निसर्गाच्या कुशीत हे आज या ठिकाणी आम्हाला इथं आल्यामुळं त्याचा एक भास किंवा त्याचा एक फिलिंग जी आहे ती आम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
रविवारमुळे जास्त गर्दी आहे.
पूर्वमोसमी पाऊस मे महिन्यामध्ये भरपूर झालेला आहे, त्यामुळे आज जून 8 तारीख 2025 असताना देखील गेल्या वर्षी पावसाने सुरुवात लवकर केली नव्हती, त्यामुळे एवढी हिरवळ नव्हती. परंतु यावर्षी 24 तारखेपासून जवळजवळ 8 दिवस पाऊस चांगला पडल्यामुळं जे काही पर्वत आहे ते हिरवळ किंवा हिरवा शालू ह्यांनी ते नटलेलं आहे. सगळीकडे डोळ्यांना आनंद देणारं असं या ठिकाणी आपण बघू शकता क्षण आहे. आणि त्यामुळे बघायला जो काही आनंद आहे तो एक वेगळाच आहे. तर आता वाहन एवढी झालेली आहेत की आम्ही सध्या व्हिडिओ बंद करतोय, कारण डिस्टर्बन्स नको. आम्ही या ठिकाणी थांबतो आणि पुढचा अपडेट तुम्हाला देत राहतो. धन्यवाद.